नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्राच्या राजकारणात आणखीन एक मोठा प्रयोग. एमआयएमच्या 28 जागेचा प्रस्ताव शरद पवारांकडे. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. निवडणुकीच्या तोंडावर राज्याच्या राजकारणात वेगाने घडामोडी घडत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. चर्चा आणि बैठकांचा जोरही वाढला आहे. अशातच आता राज्याच्या राजकारणात आणखीन एक प्रयोग पाहावयास मिळण्याची शक्यता आहे. एमआयएमने महाविकास आघाडीकडे 28 जागेचा प्रस्ताव दिला आहे. हा प्रस्ताव मान्य करणार का याबाबत sharad pawar यांनी खुलासा केला आहे. एमआयएमने महाविकास आघाडीत सामील होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र त्यासाठी एमआयएमने काँग्रेस आणि sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे 28 जागेचा प्रस्ताव पाठवला आहे. मुस्लिम बहुल 28 जणांची यादी या प्रस्तावासोबत देण्यात आली आहे. त्यात जडतोड करण्याची तयारी असल्याचे एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी म्हटलं आहे. महाविकास आघाडीमध्ये 3 पक्षप्रमुखाव्यतिरिक्त आधीच भरपूर पक्ष आहे. त्यामुळे आता या सगळ्या परिस्थितीत 288 जागांमध्ये नवीन पक्षाला जागा देणे कठीण असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत म्हणाले आहे. एमआयएमच्या प्रस्तावाबाबत राऊत हे स्पष्टपणे उत्तर दिले आहे. राज्यात महाविकास आघाडीकडे एमआयएम पक्षाकडून जी मागणी करण्यात आली आहे त्याबाबत मला काही माहिती नाही, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharad pawar यांनी दिली आहे. तसेच येण्याचे घेण्याचे निर्णय अंतिम जयंत पाटील बघतात, त्यामुळे या प्रक्रियेत आपण नाही असं sharad pawar यांनी स्पष्ट केलं. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.